तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे संगमनेर येथील स्ट्रॉबेरी शिक्षण संस्थेने आपली शाखा अचानक बंद केल्याने परिसरातील पालकांना याबाबत अंधारात ठेवल्याने या शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना वाऱ्यावर सोडून त्यांचे शैक्षणिक नुकसान करणाऱ्या स्ट्रॉबेरी शिक्षण संस्थेवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी येथील दशरथ खैरनारसह पालकवर्गांनी केली आहे.
तर आज आम्ही मौजे नांदूर शिंगोटे येथे स्ट्रॉबेरीची जी इमारत शाळेची दिसती तिथे उभे आहोत. सदर ही व्यंकटेश एज्युकेशन सोसायटी स्ट्रॉबेरी नामित संस्था मुलांसाठी संगमनेर येथे त्यांची परवानगी असताना त्यांनी नांदूर शिंगोटे येथे 5 वर्ष संस्था चालवली. सदर संस्थेचा पूर्ण दप्तर वगैरे शाळा आहे त्या परिस्थितीत पालकांना कुठलीही माहिती न देता पालकांची फसवणूक करून संगमनेर या त्यांच्या मुख्य शाखेच्या ठिकाणी घेऊन गेले. सदर आम्ही पालक अज्ञात त्यांना विचारणा केली की आम्ही आता पुढील शिक्षणाची मुलांची व्यवस्था काय, आपण काय करणार आहात या संदर्भात आम्हाला कुठलंही सहकार्य त्यांच्याकडनं आम्हाला मिळालेलं नाही. याची चौकशी करण्यासाठी आम्ही तालुका विस्तार अधिकारी, तालुका गट शिक्षण अधिकारी साळुंके मॅडम यांच्याकडं अर्ज दाखल केला असता त्यांच्याकडनं आम्हाला जो प्रतिक्रिया आली त्या प्रतिक्रियेच्या अनुषंगाने असं वाटतंय की शासनाकडे जे माणसं आहेत ते संस्थेचे माणसं आहे की शासनाचे, याची अजून आम्हालाही कल्पना आली नाही. त्यांनी आम्हाला बोलताना एक उत्तर दिलं ते खूप हास्यास्पद आहे की तुम्ही मुलं शाळेत टाकले, तुम्ही मूर्ख होते का, तुम्हाला परवानगी कळायला नाही. मग आम्हाला त्यांना एकच विचारायचं आहे, जर आम्ही मूर्ख होतो, तुम्ही शहाणे होतात, तुम्ही शासनाचं काम करताय, मग ही शाळा कोणाच्या आधारावरती चालू होती? आणि आज आम्ही तुमच्याकडे जो अर्ज दाखल केला त्या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही तुमच्याकडे कारवाईची अपेक्षा केली, तर कारवाई न करता आम्ही दिलेला तक्रारी अर्जावरती तुम्ही आम्हाला असा अहवाल दिला की तिथं शाळा अवेलेबल नाही. हे तुम्हाला आम्ही तक्रारी अर्जात सगळं दिले. शासन स्तरावरती आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही शासनाकडे मागणी केली. मग शासनापेक्षा जर संस्था मोठी असेल असं जर गट शिक्षण अधिकाऱ्यांना वाटत असेल तर त्यांनी आमच्या मुलांचे जे झालेले नुकसान आहे किंवा आमची ऑनलाईन फसवणूक झालेली आहे, शाळेने कुठली दखल घेतलेली नाही आहे, आमच्या मुलांना न्याय मिळवून देण्यापेक्षा त्यांना जर संस्थेचं हित महत्त्वाचं वाटत असेल तर आम्हाला त्यांना एक गांधीगिरीनुसार एक आमचं असं म्हणणं आहे की आमच्या मुलांची व्यवस्था शाळेने करून दे. पालक इतरत्र पूर्ण सगळ्या संस्थांमध्ये फिरून ॲडमिशनसाठी प्रयत्न करताय, एकाही पालकाला कुठलंही सहकार्य शासन स्तरावर मिळालेलं नाही, फक्त उडवाउडीची उत्तरं देत आहेत. आम्ही 23 तारखेला अर्ज दाखल केला आहे, त्यानंतर आमचं जर 2 तारखेपर्यंत त्या अर्जाची साधी चौकशी करू शकत नाही, नक्की चाललंय काय? मॅडम ह्या बसल्या आहेत या गट शिक्षण अधिकारी या संस्थेच्या आहे का शासनाच्या आहे का मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने त्यांना काही देणं घेणं नाही. यावरती त्यांनी संस्थेशी बोलण्यापेक्षा सदर अहवाल वरिष्ठ पातळीवर मांडावा आणि ज्या मुलांची फसवणूक झाली, ज्यांची संगमनेरमध्ये बोलून त्यांच्या शाखेकडनं पैसे वसूल केले जातात, यावर त्यांचं काय नियंत्रण आहे, कुठलं काय नियंत्रण आहे, पूर्ण वारे माप हा प्रकार घडू राहिलेला आहे. 5 वर्षापासून शाळेचं काय चाललं हे त्यांना माहीत पण नाही आणि ज्यावेळेस पालकांची तक्रार गेली तेव्हा ते म्हणतात आम्हाला माहीत झालं. मग तुम्ही 5 वर्ष काय करत होता? भाडेतत्वावरती संस्थेने चालवायला घेतली, त्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं तिथं त्यांचं साधं बोर्ड सुद्धा ठेवलेलं नाही.
आणि अशा संस्था जर बाहेरच्या तालुक्यात, नगर जिल्ह्यातली संस्था संगमनेर तालुक्यातून इथं येऊन मुलांची फसवणूक, पालकांची फसवणूक करून पैशासाठी हा सगळा व्यवहार मांडत असेल तर मग यांची तक्रार जर आम्ही शासनाकडे केली तर शासन आम्हाला न्याय देत नसेल तर एक करा, सगळ्या जी कुठल्याही संस्थेला परवानगी द्या आणि लोकांना लुटू द्या, पैसे घेऊन जाऊ द्या. शिक्षण आणि पैसा याचंच जर गणित बसवत असेल तर आम्ही न्याय मागायचा कोणाकडे? आणि मॅडमनी आम्हाला सहकार्य करायचं सोडून तिथं आम्हाला केराची टोपली दाखवली. आम्ही आता न्याय मागायचा कोणाकडे?
आता तुमची पुढील पालकांची भूमिका काय राहणार?
आम्ही पुढील पालकांची भूमिका अशी, आम्ही आंदोलनाच्या तयारीत आहे. आम्हाला शासन पातळीवर न्याय मिळाला नाही, संस्थेवरती कारवाई केली नाही तरी आम्ही काही प्रमाणात आंदोलनाचा पहिला पवित्रा आम्ही घेणार. त्यानंतर आम्ही पूर्ण राज्यस्तरावरती याचं आंदोलन उभं करणार, हे आम्ही पालक म्हणून आज सांगतोय. आणि इथून पुढे जे होईल ते आम्ही राजकीय पदाधिकाऱ्यांमार्फत आम्ही आंदोलनाची भूमिका हाती घेणार.
आणि तुम्ही सिन्नर पंचायत समितीकडे ज्या काही मागण्या केल्या त्याच्यावर बाकीच्यांनी काय काय सांगितलंय?
सिन्नर पंचायत समितीमध्ये आम्हाला कुठलंही प्रकारचं सहकार्य साळुंके मॅडम यांनी केलेलं नाही. उलट उलट पालकांवरती बोलण्याचा त्यांनी आसूड घेतला. त्यांनी आम्हाला विचारलं का तुम्ही कशाला मुलं शाळेत टाकले? अहो परवानगी जर तुम्ही बोर्ड लावला होता का? आमची शासनाची परवानगी घेतलेली आहे, तुमचे पाठीमागचे अधिकारी इथे कार्यक्रमाला हजर राहतात.
सभापती.
आणि आम्ही सभापतींना सांगितलं, सभापतींनी त्यांना चौकशीचे आदेश दिले, त्यांनाही त्यांनी दाद दिली नाही. मग आता जर ते सभापतींना दाद देत नाही, त्याच्यानंतर पालकांच्या अर्जावरती दाद देत नाही, मग आम्ही नक्कीच मॅडम आहेत संस्थेच्या का शासनाच्या हे त्यांनी आम्हाला जाहीर करून सांगावं. जर त्यांनी कारवाई केली संस्था तर आम्ही समजू का त्या शासनाच्या वतीनं पालकांच्या वतीनं भूमिका मांडताय. आणि जर त्यांनी ती पाठीमागे घालण्याचा प्रयत्न केला तर 100% या संस्थेची हितसंबंध त्यांच्याशी असल्याचा हा जो पुनरुच्चार आम्हाला करावा लागतोय. आमची कुठलीही मागणी अशी नाही एका यांना वेठीस धरा त्यांना, फक्त जी पालकांची फसवणूक संस्थेने केली आहे सदर संस्थेवरती कारवाई का होत नाही आणि का करत नाही याचा अहवाल त्यांनी जनतेसमोर मांडावा. आमचं त्यांच्या विरोधात आंदोलन नाही, आमचं आंदोलन हे संस्थेच्या विरोधात आहे आणि हे चुकीचं असेल तर जनतेने आम्हाला रस्त्यावरती धरावं, आम्ही त्याला सगळं सोक्षमोक्ष त्यांचं ऐकायला तयार आहोत. आमची चूक नाही, आमच्या मुलांची फसवणूक होती, आमच्याकडनं पैसे वसूल करण्यासाठी आग्रह केला जातो. आणि ते स्वतः मॅडमनी तिथं फोन केले तर त्यांच्या फोनना दाद दिली नाही. मग एवढी मजूर झालेली संस्था त्याच्यावरती तुमच्याकडे कुठं अंकुश नाही. मॅडमना आम्ही एवढं पण सांगितलं, तुम्ही सदर संगमनेर तालुक्याच्या विस्तार अधिकाऱ्यांना पत्रामार्फत कळवा का असा असा प्रकार घडतोय, कुठं थांबले आणि कुठं मुलांना न्याय मिळेल. न्याय मिळवून देण्यापेक्षा पालकांना चिडवण्यामध्येच त्यांनी वेळ घालवला. आणि आजपर्यंत संस्थेची आणि पालकांची आणि विस्तार अधिकाऱ्यांची कुठेही भेट होऊन कुठेही या संदर्भात बोलणं झालेलं नाही.